कुरुंदवाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीची मोर्चेबांधणी आघाडीच्या नेत्यांनी सुरू केली आहे. शहरात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आघाडी असा सामना होण्याची शक्यता होती. मात्र आता तिसऱ्या आघाडीच्या मोर्चेबांधणीला वेग आल्यानं कोणत्या आघाडीत फूट पडणार, तिसरी आघाडी कशी होणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान अनेक ठिकाणी गुप्त बैठका सुरू आहेत. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित झाल्यानं सौच्या विजयासाठी श्रीनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष निवड असल्यानं काँग्रेसचे नेते विक्रमी नगराध्यक्ष जयराम पाटील यांच्या सुनबाई सौ योगिनी विजय पाटील आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे तात्या यांच्या सुनबाई माजी नगराध्यक्षा प्राध्यापक मनीषा डांगे यांनी नगराध्यक्षपदासाठी एकमेकाविरोधात रणशिंग फुंकलंय. तर माजी नगराध्यक्ष जवाहर पाटील यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा त्रिशला पाटील यांनी सावध पवित्रा घेत चाचपणी सुरू केली आहे. दरम्यान कुरुंदवाड पालिका निवडणुकीसाठी राजकीय हालचाली गतिमान झाल्यात. कुरुंदवाड शहरावर जयराम पाटील काँग्रेस व रावसाहेब पाटील राष्ट्रवादी या परस्पर विरोधी दोन पारंपरिक आघाड्या अनेक वर्षापासून कुरुंदवाडच्या राजकारणात सक्रिय आहेत. तसेच अलीकडे भाजपचे रामचंद्र डांगे यांनी देखील आपली आघाडी भक्कम केली आहे. त्यामुळे पालिकेच्या राजकारणात या तीन नेत्यांचं वर्चस्व आहे. पालिकेच्या प्रत्येक निवडणुकीत त्रिशंकू स्थिती निर्माण होते. निवडणुकीनंतर कधी नेत्यांच्या तर कधी नगरसेवकांच्या दलबदलामुळे पालिकेतील सत्तांतराचे धक्के शहरवासियांबरोबरच जिल्ह्यातील राजकीय नेत्यांनी अनुभवले आहेत. डिसेंबर 2016मध्ये झालेल्या पंचवार्षिक निवडणूक पक्षीय चिन्हावर झाली. तिरंगी लढतीत झालेल्या नगराध्यक्षपदाच्या थेट निवडीत भाजपचे रामचंद्र डांगे यांच्याविरोधात जयराम पाटील अवघ्या 145 मतांनी निवडून आले होते. तर राष्ट्रवादीचे रावसाहेब पाटील तिसऱ्या स्थानावर राहिले होते. दरम्यान कुरुंदवाड पालिका निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता असून या निवडणुकीत शहर सुधारणेला ऊर्जित अवस्था प्राप्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थेट नगराध्यक्षपदासाठी चुरस होणार आहे हे मात्र निश्चित. दरम्यान अनेक प्रभागात इच्छुकांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून ऐन दिवाळीत शहरातील चौका चौकात गल्लीबोळात निवडणुकीची खमंग चर्चा सुरू आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.